नमस्कार.
काय सांगाल, आज गुलाल घेतलेला आहे आपल्या बादलने.
गुलाल गाडीला जाम स्पीड लागला आज. जाम म्हणजे निम्म्यापर्यंत सगळ्यांच्या माग गाडी पळत होती. पुढले 300 फुटात 3 ते 4 छकड्यानं गाडी लागली.
कसं काय, म्हणजे गावचाच साज पळला एका अर्थी, काय सांगाल?
तो नाशिकचा बैल आणि आपला वाटेगावचा बैल. पण नाशिक नियोजन एकदा ते आमच्यात आणि त्याच्यात लढत झाली होती एकदा सेमीला, तेव्हा चोराडला.
कसं काय नियोजन घडून आलेलं आहे? कुठलं मैदान होतं? चोराडला.
हो, मग लढत झाल्यावर जरा डोक्यात तो बैल बसला होता की आपल्या बैलावर तो एक बैल पळेल चांगला.
हां.
मग त्याला विचारलं तर ते म्हणले पळू आपण दोन्ही पण बैल वरले. आणि ते उजवीचा ठाम बाहेरला, आपला डावीचा बाहेरला ठाम.
आणि एक ओव्हरटेक केलंय सेमीला.
ओव्हरटेक केलं म्हणजे सगळ्यात मागं पळत होतो आम्ही सेमीला. सगळ्यात म्हणजे सगळ्यात शेवट गाडी पळत होती, गाडी सुटली नव्हती खालनं. पुढल्या 200 फुटात निम्म्यात गाडी ठेवून गाडी लागली, जाम स्पीड लागली.
कुठती बागा गटात पळला?
14व्या गटात पळालो आम्ही.
आणि आत्ता सेमी किती?
सेमी 6व्या सेमीत पळालो.
सहाव्या सेमीत. आणि तास क्रमांक?
हो, 6 नंबरवर पळालो.
काय सांगाल बादलविषयी आज?
बादल विषयी म्हणजे आज बादल जाम पळाला, कारण त्याला पुढलं पेडगावचं दिसलं असेल काहीतरी, त्यामुळे आज बैल चांगला पळाला.
आणि काय एक प्रकारचं त्यानं एक क्ल्यूज दिला असेल तुम्हाला पेडगावसाठी.
दिला दिला आज त्यानं दाखवून दिलं की पेडगावला मी 100% राहीन.
काय सांगाल अजून पेडगावचं नियोजन कसं
नियोजन नाही झालं अजून, पण होईल, टॉपचं नियोजन होईल.
अजून नियोजन नाही म्हणजे अजून आता पुढचं कसं असणार आहे बादल?
नाही, नियोजन नाही अजून झालं. आता डायरेक्ट पेडगावलाच पळेल बैल.
आता डायरेक्ट पेडगाव.
हो, गॅप देऊन डायरेक्ट पेडगावला बैल पळेल.
आणि पैलवान?
पहिलवान पण पेडगावला डायरेक्ट आता.
म्हणजे अजून ती घरचीच गाडी पाहणार.
हो, नाही घरची नाही, गाडी फोडून पळेल दोन्ही पण.
धन्यवाद दादा.
हां हा, नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, तांडवनं आज गुलाल घेतलेला आहे, त्याविषयी कसं काय नियोजन ठरलेलं आजचं?
आनंद आनंद खूपच आहे. आम्ही त्या बैलावर आमची पाहायची खूप इच्छा होती. योगायोगानं पायरा जुळून आला, पण जसा पायरा जशी इच्छा होती तसं बैलाने बी सार्थक केलं. सेमीला अंतर ठेवून, गटाला अंतर ठेवून.
कसं नियोजन लागलं, म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे कसं काय झालं काय?
कॉन्टॅक्ट म्हणाय गेलं तर आता पुढे पेडगावचं मैदान पडले, त्यामुळे सगळी एकामेकाचे पैरे जुळवायला तयार आहेत. मग हे असे अमर ड्रायव्हरना फोन करून, नाहीतर मग त्या मुंबईचे मालक आहेत अंबरनाथवाले, त्यांना फोन करून आम्ही आपला पायरा जुळवला.
कसं काय म्हणजे कुठल्या सीमेत काहीतरी म्हणले ते मगाशी बाईटला, काय सांगाल त्याविषयी ते?
वनश्री केसरी. वनश्री केसरीचं मैदान होतं MM नानाच्या बड्डेचं. मग त्या मैदानात ती घासाघास झालेली. मग ते दोन्ही गाड्या चांगल्या पळत आहेत. मग दोन्ही बैल एकत्र आली तर चांगली गाडी पहिली इथून गाडी गटवली गेलेली.
म्हणजे अमर तात्यानंच हे थोडंफार हे केलं का?
हो हो, केले हो. रफिक मुलांनी पण आहेत आपले सुट्टी मेकर, आपल्या बैला जास्त आहेत तोंडोलीचे, त्यांचं पण सहकार्य आपल्याला खूप आहे.
हां, तोंडोलीचे. काय सांगाल, तांडव कुठनं घेतलेलं आहे काय?
हा बैल नाशिकचा आहे, जयपराजय ग्रुपचा. आपल्या नडशीत आपल्यापाशी बैल सांभाळायला असतो.
म्हणजे तिकडं घोडा बैलातनं पळून इकडं.
गोड्या बैलात बैला बैलात बैल बिनजोडला तिकडे कंटिन्यू पोहतो. तीन फेऱ्यात त्यांनी खास त्यांची गुरु नंतर इच्छा आहे बाबा तीन फेऱ्यात एक आपलं नाव असावं, ग्रुपचं नाव असावं म्हणून त्यांनी आपल्याकडे बैल लावून दिला.
तुमच्याकडं म्हणजे आत्ता तुमच्याकडचं किती मैदान त्याच्याकडं त्याचं?
हे आपल्याकडचं एक सहावं सातवं मैदान आहे
आणि आत्ता गुलाल दुसरा तिसरा
फक्त. हो नाही, गुलाल चौथा गुलाल आहे.
चौथा.
काय सांगाल, कुठली कुठली मैदान झाली तुमच्या इकडच्या आल्यावर?
पहिलं म्हणजे भाग्यनगरला आम्ही एक नंबर केला. भाग्यनगर नंतर कवट्यात बैल राहिला, किरण मैदान घेतलेलं त्यात. नंतर बोरच्या तिथे एक मैदान होतं शाकीर जाकीर राज यांच्यावर, त्या बैलावर राहिलाय. परत आजचा गुलाल, परत अमरापूरचा.
हां.
त्या बैलाचा आम्हाला सहकार्य खूप पहिल्यापासून मोठा आहे. निशानचं, शिरवडेकरांचा निशान.
धन्यवाद दादा, तुम्ही दिले मला वेळ. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगायला, आणखीन एक मैदानाने आणखीन एक गुलाल आज, काय सांगाल लक्षाविषयी?
आज परत संघर्षातून आज त्यांनी गुलाल आम्हाला मिळवून दिलेला आहे. आता परत 3-4 मैदानात पायऱ्यामुळं किंवा मग पावसामुळे जरा कमी काढत होतं मैदानात, त्यामुळे त्याला अपयश येत होतं. मग आज त्यांनी परत आम्हाला गुलाल एकदा मिळवून दिला आहे.
काय सांगाल, कसं काय बलमा बरोबर नियोजन ठरलेलं काय आज?
आम्ही फोन केला, आम्हाला काय सगळे पैरे भेटत नव्हते, खरं सांगायचं तर पायऱ्याला कोणी हा म्हणत नव्हतं. मग बसल्या बसल्या सहज परवा दिवशी फोन केला अक्षय शेटला. अक्षय शेट एका शब्दात म्हणले चालतंय, म्हणले करू पळू बिंदास गाडी. आणि असा एकदम हशी खुशीने पायरा झाला आणि आज आम्ही गुलालासाठी पात्र आहे दोन्ही बैलगाडा मालक.
आणि काय सांगाल, किती संघर्ष करायला लागलेला?
भरपूर संघर्ष करायला लागला, सगळ्यांनी परत टीका चालू केल्या त्या. अक्षय शेटचा पण बलमाला पण भरपूर सगळे म्हणले की आता बैलाचं वय झालं आहे, असं आहे तसं आहे, पण तिथं वय वगैरे काय नसतं, नादाला मर्यादा नसते. हे बैलांनी पण दाखवून दिलं आणि लक्षाने पण दाखवून दिलं. आम्ही दोन्ही गाडा मालक आज गुलाला ते आणि एकदम आनंदात आहे.
ही गाडी पहिल्यांदाच पळाली आणि पहिल्यांदाच गुलाला पात्र आहे.
हो, फर्स्ट टाइम पडली आणि आज फर्स्ट टाइमच गुलालात राहिले. एकदम मालकांची पण मनं जुळली आणि बैलांची पण मनं जुळून आली.
गाडी गटाला कशी पडली, काय सांगाल?
गटाला थोडा कमी स्पीड लागला, पण बैलांना पण माहिती आहे कधी कुठं कसं पळायचं. बैलांनी फायनलला टॉपचा सेमी होता, टॉपच्या सेमीत बैलांनी टॉपचा स्पीड लावला.
काय सांगाल प्रशांत ड्रायव्हरांविषयी?
प्रशांत ड्रायव्हरचा जर नादच नाही, सलगीर किंग त्याला उगाच नाही म्हणत. त्यांनी एकदम त्याच्या ताकदीने गाडी मारली आणि आम्हाला गुलाल प्राप्त करून दिला.
मी स्टेटस वगैरे बघत होतो, म्हणजे व्यायाम वगैरे चालू होता.
हो, व्यायाम वगैरे त्याचा कंटिन्यू रतीब व्यायाम, त्याला तेवढं त्याची कॅपॅसिटी त्या लेवलचा आम्ही त्याला आणला आणि तेवढं त्याने करून दिलं. की आपल्या बैलाची पात्रता आपण ओळखून घ्यायची असती. थोडी बैलाची तब्येत पण झाली, ती तब्येत कमी केली, व्यायाम घेतला आणि त्याने ते आज करून दिलं.
फार अवताला वगैरे पेरणी बिरणी चालू होते त्यात पण.
हो, अवताला हाणला, पवनी दिली, छकड्याला चालवलाय, घरी फेरे घातले, सगळं केलं, मेहनत घेतली त्यांनी, आज आम्हाला फळ त्याचं दिलं.
आगामी पेडगावचं नियोजन कसं असणार आहे लक्षाचं काय?
अजून तर झालेलं नाही, पण 100% आपण चांगलंच प्रयत्न करणार, चांगलंच नियोजन करायचा, कारण त्याच मैदानातून 2 वर्ष आधी आपण उजेडात आलो आणि त्याच मैदानात आपण कंटिन्यू राहण्याचा प्रयत्न करणार.
काय सांगाल, काय होतं त्या मैदानाच्या आठवणी काय?
त्या मैदानाच्या आठवणी म्हणजे चांगल्या गाडीला आपण लढत दिली. लारा लक्षा गाडी सगळ्यांना म्हणजे भरपूर लोकांना माहीत असेल, लारा लक्षाने त्या मैदानात कमाल केली ती.
आणि तिथून उजेडात महाराष्ट्राला लक्ष कळला, तो आजपर्यंत लक्ष उजेडातच आहे.
आणि एक प्रकारचा गावचा साज होता तो पण.
हो, तो गावचा साज होता, वैभवचा रोड आहे आमचा गराडेवाला, अरे पण आमचा गराड्याचाच, ते त्यांच्या घरचा साज पळला आणि गाडी तिथं पण आम्ही चांगली लढत दिली.
आगामी वाटचाल कशी असणार आहे लक्षाची? अजून कुठलं मैदान खेळणार का डायरेक्ट पेडगावला काय?
नाही नाही, आता 15 तारखेला चोराड्या मैदानाचं नियोजन आहे. चोराड्या झालं मग डायरेक्ट 7 दिवसाचा आराम देऊन 21 तारखेला पेडगावसाठी सज्ज.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.